नितीन चंद्रकांत देसाई हे नाव कुणाला माहीत नाही असं नाही. सर्व जगाला आपल्या कलेने मोहून टाकणारा असा आधुनिक युगाचा विश्वकर्मा अशी त्यांची तिन्ही लोकात कीर्ती होती. सर्वांच्या आनंदाला, उत्सवाला स्वतःच्या कलाकृतीतून चार चांद लावणारा, सर्वांच्या सोनेरी क्षणांचा साक्षीदार, त्या सोनेरी क्षणांना स्वतःच्या हाताने कृतीतून सत्यात उतरवणारा महान कलाकार होता तो. किती भव्य दिव्य स्वप्न पाहिली होती त्यांनी. आपली कला, आपलं फिल्मी वैभव देशातल्या प्रत्येक माणसाने मनसोक्त पाहावं, त्यातील मनमुराद आनंद लुटावा. आपली कला सर्व दूर नेण्यासाठी त्यांनी जीवाच्या आकांताने प्रयत्न केला होता. त्यातील काही स्वप्न त्यांची सत्यात आली देखील, काही मात्र भव्य दिव्य स्वप्न अपूर्णच राहिली. देवाचीच इच्छा नव्हती त्याला ते तरी काय करणार. आज कुठेही भव्य दिव्य सेट्स पाहिले की त्यांच्या आठवणीने काळजात चर्र होते. हा निखळता तेजपुंज तारा कुठे निखळला? असा मराठी मातृभूमीचा एक एक तारा निखळताना पाहिलं की मनाला खूप वेदना होतात. अतुल राजोळी यांच्या लक्षवेधच्या कृपेने मी त्यांना प्रत्यक्ष पाहिलं, ऐकलं. तेव्हाच त्यांच्या कर्तृत्वाचा डोलारा पाहून मन अभिमानाने भरून आले होते. अगदी हाकेच्या अंतरावर असलेला त्यांचा जीव की प्राण असलेला एन डी स्टुडिओ एवढ्या दिवस झाले तरी आपण पाहू शकलो नाही याची मनाला रुखरुख लागली होती. या कलेच्या साधनेसाठी, सेवेसाठी त्यांनी त्यांच्या वैयक्तिक सुखाचा त्याग केला होता. आपलं अख्खं आयुष्य त्यांनी या कलेच्या उपासनेसाठी वाहून घेतलं होतं. आणि आपण ही साधी त्यांची चित्रनगरी पाहूसुद्धा शकत नाही. एन डी स्टुडिओसारखी भव्य दिव्य चित्रनगरी उभारली तीही एक सामाजिक बांधिलकी म्हणूनच त्यांनी हे सर्व केले होते. प्रत्येक राज्याला कलेचं वैभव लागतं आणि कलाकाराला राजाश्रय लागतो. या दोन्ही गोष्टी जेव्हा एक होतात तेव्हा कलेचा विकास होतो आणि जेव्हा कलेचा विकास होतो तेव्हा त्या राज्याचाही विकास होतो, परिणामी त्या देशाचाही विकास होतो, असं त्यांचं परखड मत होतं. यातील नक्की कोणती गोष्ट त्यांना मिळाली नसेल? कलाकाराला लोकांकडून फार काही नको असतं. दोन शब्द आपुलकीचे आणि पाठीवरती कौतुकाची थाप, बस एवढीच त्याची अपेक्षा असते.
एवढा मोठा कलेचा महासागर, चित्रनगरी उभारायची म्हणजे सोपी गोष्ट नव्हतीही. त्याचा मेंटेनन्स, अफाट कर्ज, मिळणारं जेमतेम उत्पन्न, यात पदोपदी येणारी जीवघेणी संकटं. या संकटांनी त्यांच्यावर वेळी अवेळी हल्लाच केला होता. लॉकडाऊनमध्ये लागलेली ती भीषण आग, त्यात त्यांच्या स्टुडिओची खासियत असलेल्या वस्तू जळून खाक झाल्या होत्या. ही भीषण आपत्ती सहन करूनही ते पुन्हा नव्या उमेदीने कामाला लागत. त्या फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा त्या राखेतून उठून उंच भरारी घेण्यासाठी ते नेहमी सज्ज व्हायचे. अत्यंत संवेदनशील माणूस, आपल्या आईबाबांचा श्रावण बाळ. त्यांची आठवण काढता क्षणी डोळ्यातून आपसुकच त्यांच्या गंगा जमुना वाहू लागायच्या. पत्नी, मुलं, बहीण असं सुरेख कुटुंब असणारा, त्यांचं जीवापाड प्रेम लाभलेला हा माणूस आपल्यातून असा तडकाफडकी निघून जातोय हे मनाला काही पटतच नाही. खूप मोठी स्वप्न होती त्यांची, अजून खूप काही करायचं होतं, पण स्वप्न आणि व्यवहार यांचं गणित त्यांना नाही जुळवता आलं. असे किती शापित गंधर्व आपली कला जगासमोर आणायच्या आधीच अर्धवटच या जगातून निघून जाणार आहेत. शेवटी काय, आपला महाराष्ट्र हा एका हरहुन्नरी कलाकाराच्या कलेला मुकला. एखाद्या कलाकाराचं कर्तृत्व किती मोठं आहे हे लोकांना कळायला त्याला या जगातून जावं लागतं. त्याच्या मरणानंतरच सर्वसामान्यांना त्याच्या कलेची किंमत कळते. एखाद्या कलाकाराच्या कलेचं मोल आम्हाला अजून नाही ठरवता येत. आकाशाला गवसणी घालू शकेल अशी भव्य दिव्य कारकीर्द. कला दिग्दर्शक, चित्रपट निर्माता, प्रॉडक्शन डिझायनर, अभिनेता अशा विविध जबाबदाऱ्या त्यांनी लीलया पेलल्या. कर्जत येथील प्रति बॉलिवूड उभं करणारा त्याच चित्रनगरीत मला आज प्रत्येक पावला पावला गणिक त्यांच्याविषयीच्या अभिमानाने आणि प्रेमाने कितीदा हृदय भरून येत होते. सलाम या महान कलाकाराच्या कार्यकर्तृत्वाला सलाम. आपल्या सर्वांसाठी त्यांची जीव की प्राण असलेली ही कर्जत येथील चित्रनगरी शेवटची भेट म्हणून ते आपल्याला देऊन गेलेत. ती त्यांची इतकी प्रिय होती की तिच्यामध्येच त्यांनी त्यांचा शेवटचा श्वास घेतला होता. त्याच जागी आज नतमस्तक होऊन मी हात जोडले. त्यांच्या जिवंतपणी आपण या चित्रनगरीला नाही भेट देऊ शकलो. त्यांच्या मरणोपरांत तरी आपण त्यांच्या कलेच्या साधनेप्रती प्रेमापोटी आपली आत्मीयता दाखवूया आणि या त्यांच्या चित्रनगरीला भेट देऊया. धन्यवाद.